नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. हा व्हिडिओ तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, सध्या तुरीचे भाव वाढलेले आहेत, हे भाव कमी होतील का, आणखी वाढतील का, किंवा भारतामध्ये बाहेरून तुरीची आयात होईल का? तर विदेशातून जे राज्य आयात करत असतात त्या राज्यामध्ये तुरीच्या उत्पादनात खूप मोठी घट झालेली आहे. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात तुरीचा भाव पंधराशे डॉलर प्रति टनापर्यंत पोहोचला होता. तर दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये हा भाव कमी होऊन सहाशे डॉलरपर्यंत आता स्थिर झालेला आहे. त्यामुळे आफ्रिका आणि म्यानमारमध्ये तुरीची लागवड कमी झाली. आफ्रिकेत तेरा लाख टन तूर उत्पादनाचा अंदाज होता, मात्र तिथं उत्पादन हे नऊ लाख टन एवढंच निघालं. म्यानमारमध्ये यंदा तीन लाख टन उत्पादनाचा अंदाज आहे, पण अभ्यासकांच्या मते उत्पादन वीस टक्क्यांपर्यंत कमी राहील. परिणामी आंतरराष्ट्रीय बाजारात तुरीची उपलब्धता कमी असणार आहे, म्हणजेच तुरीचा आंतरराष्ट्रीय बाजारात तुटवडा असणार आहे. यामुळे देशातील बाजारात तुरीचे भाव वाढण्यास मदत झाली आहे. आणि विदेशातून जी भारतात आयात होणारी तूर आहे, ही विदेशात उत्पादन कमी आल्यामुळे आता ती भारतात आयात होण्याची शक्यता खूपच कमी आहे. तर या कारणांमुळे तुरीचे भाव टिकून राहतील आणि आणखी तुटवडा जर कधी निर्माण झाला तर तुरीच्या भावात मोठ्या प्रमाणावर वाढू शकतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.